उमेद स्वयंसहाय्यता समूहाच्या वतीनं ग्रामीण भागातील महिलांनी तयार केलेल्या गणपतीची मूर्ती विक्री करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या वतीनं यंदाही गणपती महोत्सव 2025चे आयोजन करण्यात आलंय. या प्रदर्शन आणि विक्री स्टॉलला आज जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक अंकित यांनी भेट दिली आहे.
नागरिकांनी येथून गणेश मूर्ती खरेदी करण्याचे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. उमेद स्वयंसहायता समूहातील महिलांची आर्थिक स्थिती मजबूत होण्यासाठी यंदाच्या वर्षीही जिल्हा परिषदेच्या वतीने गणपती महोत्सव 2025चं आयोजन करण्यात आलंय. जिल्हा परिषदेच्या मैदानात यासाठी प्रदर्शन आणि विक्री स्टॉल उभारण्यात आले आहे. या प्रदर्शन आणि विक्री स्टॉलला आज जिल्हाधिकारी दिलीप स्वामी आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक अंकित यांनी भेट देऊन पाहणी केली आहे. तसेच बचत गटातील महिलांशी संवाद साधलाय. जिल्हा परिषदेच्या वतीने छत्रपती संभाजीनगर 25, खुलताबाद 12, गंगापूर 17, फुलंब्री 10, कन्नड 20, वैजापूर 55, सोयगाव 20, सिल्लोड 50, पैठण 11 या ठिकाणी पंचायत समिती इमारत आणि मोठ्या ग्रामपंचायतमध्ये तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये Bajaj Nagar, MHADA colony, Shendra MIDC, Waluj MIDC, Jai Bhavani Chowk Vadgaon आणि जिल्हा परिषद मैदानावर 16 स्टॉल असे एकूण 236 स्टॉल उभारून गणेश मूर्तीची विक्री 23 ते 27 ऑगस्ट या कालावधीत केली जाणार आहे. भेटीदरम्यान सहाय्यक प्रकल्प संचालक उल्हास खेळेगावकर, महिला बालकल्याण विभागाच्या जिल्हा कार्यक्रम अधिकारी मंगल पांचाळ, जिल्हा अभियान व्यवस्थापक विक्रम सरगर, जिल्हा विक्री व्यवस्थापक सचिन सोनवणे, सुचिता खोतकर, विभीषण भोईटे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे कर्मचारी तसेच बचत गटातील महिला उपस्थित होत्या.
नमस्कार. गणेशोत्सव 2025च्या तयारीमध्ये जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांनी उमेदच्या माध्यमातून तयार करण्यात आलेल्या बाप्पांच्या मूर्तीचं प्रदर्शन आणि विक्री जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तरावर आयोजित केलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये 20 स्टॉल लागलेले आहेत. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या तालुक्यामध्ये त्या त्या स्तरावर सुद्धा बचत गटांचे स्टॉल लागलेले आहेत आणि अतिशय सुबक, सुरेख आणि आकर्षक बाप्पांच्या मूर्ती त्या ठिकाणी विक्रीसाठी ठेवलेली आहे. माझे समस्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नागरिकांना, कुटुंबियांना नम्र विनंती आहे, आपण या स्टॉलला भेट द्या आणि त्या ठिकाणाहूनच गणपतीची मूर्ती खरेदी करा. आणि या महिला बचत गट जे आहेत, ज्याच्यामध्ये आपल्या महिला आर्थिक सक्षमीकरण करण्यासाठी जिल्हा प्रशासन सातत्यानं प्रयत्न करते, त्याला तुमचा हातभार लागू द्या. मागच्या वर्षी 5.5 करोड रुपयाची विक्री गणपती मूर्तीची झाली होती. मला आपल्याला आव्हान करायचं आहे की ही विक्री यावेळेस 10 करोडच्या पुढे गेली पाहिजेत आणि आपण सर्वांनी जर मनावर घेतलं आणि बचत गटाच्याच मूर्ती विक्री स्टॉलवर आपण जर मूर्ती खरेदी केली तर निश्चितपणे बाप्पा आपल्याला आशीर्वाद देईल. या महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणामध्ये आपला हातभार लागेल. तर आपण इथूनच गणपती बाप्पा खरेदी करावी असे मी आपल्या
सर,
नमस्कार, मी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर. यावर्षी सर्वप्रथम गणेशोत्सवाच्या निमित्ताने मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या निमित्ताने जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरमध्ये उमेद अभियानाअंतर्गत 20 स्टॉल लावलेले आहेत, ज्यामध्ये महिला बचत गटांनी तयार केलेले गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे त्याच्या प्रदर्शनी आणि त्याची विक्री होणार आहे. मी संभाजीनगर जिल्ह्याचे सर्व लोकांना विनंती करतो आणि आग्रह करतो की त्यांनी बचत गटांनी तयार केलेली मूर्तीची खरेदी करावी आणि मुख्यालयाला 20 स्टॉल आम्ही लावलेले आहेत, तसेच प्रत्येक तालुक्याला आम्ही स्टॉल्स लावलेले आहेत. मागच्या वर्षी ज्या पद्धतीने हे नियोजन केलेलं होतं त्यामध्ये जवळपास 5-5.5 कोटीच्या विक्री झालेला आहे आणि यावर्षी मी सर्वांना विनंती करतो की हे विक्री 10 कोटीच्या पुढे गेली पाहिजे आणि या निमित्ताने आपण हे मूर्ती खरेदी करून बचत गटांना योग्य ती मदत द्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो.